नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
21 जानेवारी 2024 रोजी सकाळी 11 वाजता धनंजय गार्डन सांगली या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्रातल्या 12 बलुतेदार कार्यकर्त्यांचा एक अत्यंत महत्त्वपूर्ण असा हक्क परिषद होत आहे. महाराष्ट्रामध्ये गेल्या 30 वर्षामध्ये मंडल आयोगाच्या आरक्षणाची सुरुवात होऊन 30 वर्षे झाली तरी या राज्यातल्या 12 बलुतेदाराच्या पदरामध्ये 1 रुपयाची मदत झालेली नाही आणि म्हणून महाराष्ट्रातला तमाम 12 बलुतेदार आणि अल्पसंख्य ओबीसी पूर्णपणे चिडलेला आहे. खरं म्हणजे जिसकी लाठी उसकी भैंस या प्रकारची दुर्दैवी परिस्थिती या राज्यामध्ये निर्माण झालेली आहे. ज्याची मोठी ताकद असेल आणि रस्त्यावर सरकारला अडवण्याएवढी हिंमत कोणी दाखवली की मग त्याला न्याय या राज्यामध्ये मिळतो. गरीब माणसाला फक्त सामाजिक न्यायाची भाषा बोलली जाते, न्याय मिळत नाही, अशी परिस्थिती राज्यातली आहे. म्हणून 21 जानेवारी 2024 रोजी सांगली या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्रातल्या तमाम 12 बलुतेदारांची एक मोठी हक्क परिषद होत आहे. या परिसरामध्ये इचलकरंजी या ठिकाणी आज कोल्हापूर जिल्ह्यातल्या सर्व कार्यकर्त्यांना 12 बलुतेदार आणि अल्पसंख्य ओबीसीतल्या कार्यकर्त्यांनी त्या परिषदेला हजर राहावं म्हणून या ठिकाणी आज या नियोजनाची बैठक केली होती. या नियोजनाच्या बैठकीमध्ये या ठिकाणचे स्थानिक सर्व मान्यवर कार्यकर्ते उपस्थित आहेत. त्या त्या सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक मी अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.